सिल्लोडचे माजी मंत्री abdul sattar यांनी पुढील विधानसभा निवडणूक न लढवण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. मी अठरा तास काम करून मतदारसंघाचा विकास केला, महिलांसाठी शासकीय योजना राबवल्या, कामगाराच्या नोंदीसाठी यंत्रणा उभी केली, सूतगिरणी, मेडिकल कॉलेज, एमआयडीसी आणली आणि पूर्णा नदीवर ब्रिजेस बांधण्यासाठी मंजुरी घेतली. पण शेवटी विकास नव्हे तर जातीपातीवरच निवडणुका लढवल्या जातात, अशी खंत व्यक्त करत त्यांनी आपली नाराजी जाहीरपणे मांडली. नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळ विस्तारात सत्तार यांना वगळण्यात आले होते. त्यानंतर त्यांच्यातील नाराजी सातत्याने दिसत होती. यामुळेच त्यांनी सिल्लोड विधानसभा निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतल्याचे मानले जात आहे. सत्तार यांनी विरोधकावरही जोरदार हल्ला चढवला. मी विकास कामे केली, पण विरोधकांनी काहीही न करता केवळ जातीपातीच्या राजकारणावर मते मिळवली. हे राजकारण फारच घातक आहे, असा आरोप त्यांनी केला. जर लोकांना विकास नको आणि फक्त जातीपातीच हव्यात तर मी असे राजकारण करणार नाही. सिल्लोड नगर परिषद ही माझी शेवटची निवडणूक असेल, त्यानंतर मी सिल्लोड विधानसभा निवडणूक लढवणार नाही, असे स्पष्ट करत त्यांनी राजकीय वर्तुळात खळबळ माजवली. त्यांच्या या निर्णयामुळे सिल्लोडच्या राजकारणात मोठ्या उलथापालथी होण्याची शक्यता आहे. आपल्या भविष्यातील राजकीय जबाबदारीसाठी सत्तार यांनी आपल्या मुलाला माजी नगराध्यक्ष अब्दुल समीर याला मोकळीक दिली आहे. तुला निवडणूक लढवायची असेल तर बघ, नाहीतर जय हिंद जय महाराष्ट्र, असे ठाम शब्दात त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. सत्तार यांच्या निर्णयामुळे त्यांचे समर्थक आणि विरोधकांमध्ये जोरदार चर्चा सुरू झाली आहे. विकासाच्या मुद्द्यावरून जातीयवादीला प्राधान्य दिल्याबद्दल सत्तार यांनी व्यक्त केलेल्या खंतामुळे त्यांच्या निर्णयाला वेगळे महत्त्व प्राप्त झाले आहे. त्यांच्या या घोषणेनंतर सिल्लोडच्या राजकारणात आगामी निवडणुकीसाठी नव्या समीकरणांचा खेळ रंगणार यात शंका नाही. अशाच ताज्या घडामोडीसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचे.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.